ए सुख शांती, सुख शांती, all is well, all is well.
PPT बनवला नाही हो. मला पाठवला नाही, मी व्हिडिओ त्याला पाठवले होते, तर त्याने पीपीटी तयार केली.
ये आराम से ले, घाई कर मत.
तर करताय बोलला मला.
ये कभी बोलते बोलते मुंह में गए.
माइक वाले माइक चालू करें, माइक बंद है उधर देखो, कॉलर माइक.
अरे माईक बंद आहे. हॅलो.
अस्सलाम वालेकुम, कशी आहेस?
काय, तू कशी आहेस?
मी पण बेस आहे. अगं तुला खबर आहे, ती समीरा आहे ना समीरा, ती मुंबईला गेली होती शॉपिंग करायला परवाच्या दिवसा.
काय बोलतेस काय? तिशी इतका पैसा जायला का मुंबईला गेली शॉपिंग करायला?
अगं कसला पैसा, घोस आहे रिक्षावर आहे आणि रुबाब काय, 3000ची आणि 4000ची साडी खरीदून आणला नाही.
माइक.
काय गो पंचायत कसली करताव?
जरा चीप बैठा.
आ चिपैटा कौशी नाहीला चाचो ठिकाणो नाही आणि चिपैटा.
अगो काय तू बोलतेस काय? आपण पण गेलो असतो. माझ्या मुमेऱ्या भावाच्या पोरगीच्या पोरग्याची शादी आहे, येशील तू?
बघीन याला अटकीन, काहीतरी बहाणा बनवीन, बोलीन काय तुझ्या संगत जायचं हय.
ऐसा का मग काय ती सांग, मग आपण संडेची जाऊ.
ओके चालेल, चल मग ठेवताय, माझ्या सिरियलचा टाइम झाला हय. अल्लाह हाफिज.
हो भानो काय आहे तुला, घोस काय तुझ्या हाताशीनच गेलेलोय, ऐकलास? तुमचं तो बुरको काय कुठीलाच लागलेलोय.
जरा चीप बैठा.
शुभाशाम तुमच्या लोकांना कामच काय आहे? खया गेलो तो ती पेपराची खबर वाच काय आहे ती, बायकोनी घोसला मारला. काय बोलायचं हो, तोब्बा तोब्बा, काय ही जमाना बदललाय.
सलाम अलैकुम शहनाज, बेसस ना?
आईली.
वालेकुम सलाम. या या, बैसा बैसा.
अगो शैनाज, इतका अर्जंट का बोलवलीस?
अगं ती समीरा आहे ना समीरा, ती मुंबईला गेली होती शॉपिंग करायला. आता शहनाज.
सुरी सरळ आहे का उलटी आहे बघून दे. अगो दाखव.
मम्मी मम्मी,
काय झालं, इतका धक्का लागला?
सोमवारपासून माझे एक्झाम चालू होतात.
मग मी काय करू? आणि ते बघतील. मी चालले शॉपिंगला, मला काय नाही माहिती. ते बघतील काय ती.
अस्सलाम वालेकुम.
वालेकुम सलाम.
काय शहनाज, सोबत काय विचार चाललाय?
खुलग्यासारखं बालगल्यास आणि काय आचाराने विचार करतस? मठ जाईलोय मठ.
असू द्या, असू द्या.
असून दे बघ.
या या, तुम्हीच या, बारा झाल्या आयल्या. हा काय टेन्शन पडलाय? मला जायचंय मुंबईला शॉपिंग करायला आणि तुमच्या कुठंच आहे एक्झाम.
काय तुला मुंबईला जायचं आहे? आज पोराची परीक्षा चालू, तुला मुंबईला जायचं अक्कल बिक्कल आहे का नाही?
तुम्ही काय पण करा, इतका कसला नंबर आणणार आहे, काय बोट पडणार आहे?
हो.
अरे अम्मी समजावा.
अरे मी तर तुला बोलत होता बाजूची बानूला कर, आता तू हिला केलोस, आता तूच बघ.
असू द्या, असू द्या.
असून द्या मग बघ.
मम्मी मम्मी, मी पण येईन तुमच्यासोबत मुंबईला.
पेपर कोण बापूस लिकल?
हो.
सारखा करू नको. बॅग घे आणि हो नानीच्या. मी लावते खालाजानला फोन. हे 500 रुपये ठेव, चायनीज आणि वडापाव खा.
आता आणखी जारो होईल.
काय काय अम्मी, मग चाय पियाला?
आणल्यास ना कर्तुकीचा पुतला आणि आता नाटक कर काय मी चाय पियाल्या.
वालेकुम सलाम.
रशिदा, आथरला धाडताय जरा 2 दिवसाची, तर 500 रुपये दिले.
हा बोल.
डब्बा नाही दिलास तरी चालेल, फक्त टायमात बशी जवळ पोचव बस.
500 रुपये.
किनारा 2 दिवसाची धाडतस. आता पोराची परीक्षा चालू होते ना, जेव्हा परीक्षा खपल तेव्हा धाड ना 8 दिवसाची.
मी जरा बाहेर चालले ना, मुंबईला जात आहे
खया जातस मुंबईला कल्ला?
शॉपिंग करायला.
पोराची एक्झाम सोडून मुंबईला शॉपिंगला जातस?
सगळे चालले ते मी पण जात आहे.
सगळी जातात तेव्हा तू पण जाशील?
हो.
हो, चल मग, अल्लाह हाफिज.
हो, अल्लाह हाफिज.
सुरी उलटी धरल्या.
उलटी झाले आता बरोबर आहे.
हो बरोबर आहे. इसका ऐसा येता ना.
अबे मैं किधर हूँ?
वालेकुम सलाम. हो येन, पण तुझ्या गव्हाचा काय झाला?
त्यांना लावले मस्का आणि आथरणा पण धाडली नानी घरा. येशील ना तू?
हो येन.
ऐसा.
चल मग.
बोलत होता तुला नको करू तर नाही लय मी बेसय बेसय. जेव्हा माथ्यावर चटणी वाटल ना तेव्हा समजल.
तर मला काय खबर होतं शादीच्या बाद ऐसी होणार होती ती.
आता तिला मुंबईला जा.
आता आता पण धाडली आहे नानी घरा, आता तरी जाऊ काय नको?
जा गो बाई जा, तू काय ऐकणार आहेस? जा.
निघलीस का? जाऊ, पैसे द्या.
किती पाहिजे? एका पाकिट 500 रुपये घे.
500 रुपये, 500 रुपये एक टायमाचा जेवण तरी येईल काय?
मग किती पाहिजे तुला?
20,000 पाहिजे.
20,000 पाहिजे केलीस ना तर तूच बघ. 20,000 पाहिजे.
अरे कमवत आहे 4000, मागतेस 20,000.
अरे तिच्या मेकअपलाच 3,000 जातील.
तुम्हीच पहिली बात केला होती ना माझ्यावर.
ए मी नाही रे बा, मी तर तुला बोललो तू फाजील पोर दिसतय.
तुम्ही काय पण करा, खतना पण आणा. ती तुमची दोस्त आहेत ना समीर, आमिर, करीम, जलील, त्यांच्या संगत बसताव ना, बघू द्या देतायत काय.
हो जा.
मिलिटरीचा कामाला आहे, जा देतील. जा बाबा मग जा. 4,000 नाही महिन्याला कमवस आणि बायकोला देतस 20,000 मेकअपला. काय तुझी जिंदगी आहे? 12 वाजे ते नजूक आईसला चायचो ठिकाण होय की विचार.
काय रे शनाज, मी काय ऐकताय? तुझी चायना दिलीस मम्मीला.
विचार तिला.
तुम्ही जरा चीप बैठा.
मी काय चुपूस आहे? माझी गावात चालली आहे.
बायकोनी दाबला आणि तशा चिप बसलस. हालत बघ हालत, हत्ती सारखी हो तू.
आता काय मांजरासारखी जाईल?
हो.
आई और माँ, ये 20 रुपए दाने दे तो कौन भी लेगा.
ये चला, येताव ना.
हो हो चला.
ए, तुम्ही लोकांनी बुरका नाही घेतल्या?
अगो कसला बुडका?
नाही ते काय, कसला बुरका कल्ला लागला तो.
वरकला नको आयला की बुडका पिशवी.
ऐसा चालेल मग, चला चला.
हो हो चला.
बघ कशी चालली आहे बिना बुडक्यानी.
रिझल्ट.
आता तरी डोले उघड.
दुसरी हालायची मग.
अरे तुला मारून टाकल, याद ठेव.
आपण काहीतरी काढू.
बघू मंगशीन बघू.
बघून द्या.
कवट मिळला असेल कवट.
कामाच काय आहे?
काय गो, तुझ्या पोराचा रिझल्ट होता ना, काय झाला?
हो, अजून आयला नाही, बघून द्या काय खबर येत आहे ती.
मम्मी मम्मी बोलल्या होत्या 2 दिवसाची शॉपिंग करायची आणि लावला वाढदिवस.
तुला काय त्यांची मोठे माणसांना ऐसा अटकायचा नाही. तुझा रिझल्ट होता ना, बघून दे काय झाला.
हे घ्या रिझल्ट.
2 दिवस कवा शॉपिंगला जातात काय?
अल्ला,
काय झालं?
सगळ्या हिन्नात फेल, सगळ्या हिन्नात फेल. तोबा तोबा.
अल्लाह खैर करो, असला गारव नकोच.
तुला नको, तिला हवे. शॉपिंगला जा मुंबईला, अजून शॉपिंगला. आणि पोरांच्या वरती लक्ष आहे की नाही तुमच्या लोकांचा? उठला सुटला मुंबईला गेला, उठला सुटला मुंबईला गेला. काय शैनास, काय आहे फेल जायला?
काय नाही शहनाज, मी काय हा सगळा तुझाच केलाय समजला. पोळाशी परीक्षा होती, मुंबईला गेली ती शॉपिंगला. आता फुकट तुझी पण जिंदगी गेली आणि पोळाची पण जिंदगीला वाट लावलीस.
मामा मामाच आहेस तू.
अस्सलाम वालेकुम.
वालेकुम अस्सलाम चाची.
चाची बेस हो ना?
हो, तुम्ही बेस आहो ना?
हो, एकदम मजेत.
हो, आता ये तुझीच कमी होती.
काय झालं हिला, अशी काय बसली होय?
काय सांगू चाची, हा गाढव फेल झाला.
फेल झाला? अल्लाह खैर करो, पण तुला राग नको येऊन दे. हा सगळा तुम्ही आईस लोकांचाच दोष आहे. तुम्ही लोक एक्झामचं ध्यान ठेवायचा, पोरांचं ध्यान ठेवायचं, तर तुम्ही तर काय व्हॉट्सअप, यूट्यूब, फेसबुक आणि तो काय इंस्टाग्राम बघताव, शॉपिंगला जाताव आणि सगळ्यात मोठी बात लोकांची पंचायत करताव. सोडा ही पंचायत.
ती बघ आईली अजून, जा पंचायत करा जा.
जा जा जा.
सोडा ही पंचायत आणि पोरांवर ध्यान ठेवा.
Thank you.
Thank you.
अरे वाट लागली.
Hello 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 hello. Mainaz Irfan Dadarkar, Irfan Dadarkar की छोटी बच्ची मिल नहीं रही है, अगर किसी के पास पास हो तो यहाँ स्टेज के पास लेकर आए. इरफान दादरकर, इनकी छोटी बच्ची मैनाज नहीं मिल रही है, अगर किसी को मिल जाए तो स्टेज के पास लेकर आए. हॅलो, बंद कशाला करताय माईक?
अरे बंद कशाला, पण चालू ठेवा ना एक माइक. हेलो, मिल गई है मैनाज, मिल चुकी है, शुक्रिया. अभी रिमिक्स डांस होने जा रहा है, आपके सामने पेश होने जा रहा है एक डांस रिमिक्स.